अहो, काय सांगताय? गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजाराने त्रस्त आहात? मग आता काळजी करू नका. डॉक्टर अभिजित चिंचोळे यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकला भेट द्या. आपल्या गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजारापासून कायमची मुक्ती मिळवा. योग्य निदान, अचूक उपचार, फक्त डॉक्टर अभिजित चिंचोळे यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकमध्येच. आमच्या क्लिनिकचा पत्ता: doctor Abhijit Chincholi, gastro and liver clinic, block number 7, Rohan complex, जुना RTO जवळ, 146 रेल्वे लाईन, सोलापूर. नाव नोंदणीसाठी संपर्क 9529355998. 246 गिरगाई व इतर जनावरांचे अनुदान नाही मिळाल्यास पुणे येथे पंतप्रधानांसमोर आत्मदहन करणार, जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांचा इशारा. मोहोळ तालुक्यातील शिरापूर येथे शासन मान्यता घेऊन सूर्योदय कला क्रीडा मंडळ वडवळ या संस्थेच्या नावाने दिनांक 16 मे 2019 रोजी चारा छावणी सुरू केली होती. सदर छावणीमध्ये 246 गिरगाई व इतर जनावरे समाविष्ट करून घेतले होते. गिरगाईच्या संदर्भात तत्कालीन जिल्हाधिकारी तसेच पंढरपूरचे प्रांताधिकाऱ्यांनी गिरगाईचे बिल विशेष बाब म्हणून मिळवून देतोय असे तोंडी आश्वासन दिले होते. या बिलांबाबत वारंवार पाठपुरावा व आंदोलने करून देखील अद्यापर्यंत 246 गिरगाईचे व इतर जनावरांचे अनुदान त्यांना देण्यात आले नाही. सदरचे अनुदान तात्काळ अदा करण्यात आले नाही तर 19 जानेवारी 2024 रोजी पुणे येथे होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावेळी त्यांच्या समोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिला आहे. अनिल पाटील हे 5 फेब्रुवारी 2024 पासून पुणे येथील आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन करीत आहेत.
तर मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी 16/5/2019ला चारा छावणी सुरू केली होती. त्या चारा छावणीमध्ये 246 गिरगाई सांभाळल्या होत्या. परंतु प्रशासनानं मला 5 वर्ष झालं, मी मंत्रालय, नागपूर सर्वात <coughs> सुद्धा पाठपुरावा करून मला प्रशासनानं अद्याप गिरगाईचं अनुदान दिलेलं नाही. एकनाथ शिंदे साहेबांचं सुद्धा पत्र आहे, पुन्हा मदत व पुनर्वसन मंत्री यांचं सुद्धा पत्र आहे. परंतु अधिकारी जाणून बुजून मला त्रास द्यायला लागलेला असं मला वाटतंय. म्हणून मला 18 ते 19 लाख रुपये देणं आहे, 3 टक्क्यानं देणं आहे मला. रोज सावकार घरी येऊन आमची आई बहीण काढतंय. म्हणून मी आज पुणे आयुक्त कार्यालयात बसलोय. मला लवकरात लवकर माझं गिरगाईचं अनुदान विशेष बाब म्हणून प्रशासनानं द्यावं अन्यथा देशाचे पंतप्रधान मुंबईला 19 तारखेला येणार आहेत, त्यांच्या समोर आत्मदहन केल्याशिवाय मला कुठलाच पर्याय उरला नाही. म्हणून माझी एकनाथ शिंदे साहेबांना व मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील व अजित पवार व देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी हात जोडून विनंती आहे, मला चारा छावणीचं अनुदान लवकरात लवकर द्यावं, हीच माझी प्रशासनाकडे अजून एकदा विनंती करतो. नाहीतर 19 तारखेला मी आत्मदहन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.